नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
कांबे चाइल्ड केअर येथे निःशुल्क आरोग्य शिबिर संपन्न. नागपूर जिल्ह्यातील सावनेर शहरातील railway station road bank of India समोर असलेल्या कांबे child care multi specialist hospital येथे भव्य निःशुल्क आरोग्य शिबिर आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात ऐंशी नागरिकांनी लाभ घेतला. यामध्ये निःशुल्क बाळरोग निदान, निःशुल्क वाफारा, सुवर्ण प्राशन तसेच संपूर्ण वातरोग चिकित्सा तपासणी करण्यात आली. एमडी बालरोग प्रमाणपत्र, कन्सल्टंट नवजात शिशु व बालरोग विषय तज्ज्ञ असलेले डॉक्टर स्वप्नील राजू कांबे यांच्या या मल्टीस्पेशालिस्ट हॉस्पिटलमध्ये या अतिरिक्त रुग्णालयात बालकांची तपासणी व उपचार, डेंग्यू, मलेरिया, कावीळ, निमोनिया, टायफॉइड, वेलेबी क्लिनिक, बारमाही सर्दी, बाळदमा व उपचार, गतिमंदत्व, मतिमंदत्व, सिकलसेल, थैलेसेमिया निदान उपचार, बालकांमधील कॅन्सर निदान व मार्गदर्शन, कुपोषण, ॲनेमिया, बालकांचे आहार समुपदेशन, किशोर मुलांमधील आजाराचे निदान व मार्गदर्शन केले. तसेच डॉक्टर संजीवनी राजीव कांबे या आयुर्वेदिक पंचकर्म विशिष्ट तज्ज्ञ तथा वात रोग, चर्मरोग तसेच अग्निविद्धकर्म व आहार तज्ज्ञ आहे. या त्वचेचे आजार, सौंदर्य समस्या, गर्भाशय व वीज वाहिनीच्या तक्रारी, पक्षघात, मधुमेह, नेत्ररोग, पित्ताचे विकार, मणक्याचे आजार, टाचेचे हाल दुखणे, कंबर, सांधे उदे, मानदुखी, केसांचे सर्व विकार, केस गळणे, टक्कल पडणे व इतर आजारावर मार्गदर्शन डॉ संजीवनी कांबे यांनी केले. सावनेर तालुका प्रतिनिधी पुरुषोत्तम नागपूरकरची रिपोर्ट.